जालना शहरातील गणपती विसर्जनासाठी जालना महानगरपालिकेच्या वतीने मोती तलावानजीक एक कुंड उभारले जात आहे. गेल्या सहा सात महिन्यापूर्वी या कुंडाचं काम सुरू करण्यात आलं होतं. गणपती विसर्जनापूर्वी हे काम सु पूर्ण होईल अशी अपेक्षा होती, मात्र अद्यापपर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे यंदाही गणपती मूर्तीचं विसर्जन हे मोती तलावात अथवा अन्य ठिकाणी करावे लागणार असल्याचे चित्र आहे. महानगरपालिकेनं मोठ्या प्रयत्नानंतर मोती तलावाचं प्रदूषण होऊ नये, ज्या काही प्लास्टर मूर्ती आहेत किंवा रासायनिक रंग असलेल्या मूर्ती आहेत, यामुळे पाण्याचं प्रदूषण होऊ नये म्हणून सुमारे दहा ते बारा कोटी रुपयांचा निधी खर्च करून हे कुंड उभारले जात आहे. या कुंडाचं काम बऱ्यापैकी पूर्ण झाले असले तरी यंदाच्या गणेश विसर्जनासाठी हे कुंड वापरता येईल अशी तरी चिन्हे आज रोजी नाही आहेत.